दोघं पार्टनर नाही काही इकडनं सूचना देऊन सुद्धा तुम्ही अशी कारवाई करत नाही तुम्हाला सांगितलं ही ऑफिशियल विजिट हो तरी मी बघितलं त्या दोनदा इकडे ही इकडे व्हायची सस्पेंड कोणाला करू तुम्हाला की डेपो मॅनेजरला मला सांगा मंत्र्याची ऑफिशियल व्हिजिट असल्यानंतर सुद्धा ही अवस्था आहे चालू करा अडीच वर्षामध्ये काय अवस्था मंत्री म्हणून मलाही वाटत नाही की कोणावर सस्पेंड करावं कोणाला बर्तर्फ करावं कोणाला निलंबन करावं माझा नाही शेवटी तुम्हाला तुमच्या बाबतीत घेतलेला निर्णय राज्यातल्या सगळ्या डेपो मॅनेजरना लागू होईल म्हणून मी हा निर्णय घेतोय त्यांना ताबडतोब सस्टी करून ताबडतोब वाक्य सस्तव